आज गोष्ट संयुक्त मानापमानची हा प्रयोग पाहिला, अत्यंत सुंदर प्रयोग झाला आणि विशेष करून दोन्ही गायक जे आहेत आणि ते ते नुसतं गाणंच असं नाही, पण त्या त्या भूमिकेत राहून गाणं, त्या त्या स्टाईलमध्ये राहून गाणं हे उत्तमरित्या निभावलं. ओव्हरऑल सगळ्यांचे परफॉर्मन्सेस कलाकारांचे तर चांगले होतेच, पण एक गोष्ट इतकी रंगवून सांगितली आणि अशा विषयाला हात घालणं हे धाडस सुद्धा शामराज सारख्याने निर्माता म्हणून दाखवलं, हे खूप महत्वाचं आहे.
नाटकाचा विचार जर करायचा झाला तर लेखन, दिग्दर्शन, नेपथ्य आणि संगीत हे तोडीस तोड असं उभं राहिलेलं आहे.
भविष्यात हा जो आपल्या संगीत नाटकाचा ठेवा आहे तो पुन्हा एकदा सर्वांना आपलासा वाटायला लागेल.